बद्दल मी सुरुवातीलाच या व्यवस्थापनाला धन्यवाद देतो की खूप सुंदर अशा कार्यक्रमाला या ठिकाणी मला उपस्थित राहता आलं. अशा प्रकारच्या क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून आपल्या देशाची पुढची पिढी घडवण्याचं खरं काम आपण सर्व लोक करत आहात. या ग्रामीण भागामध्ये अशा प्रकारच्या संस्था चालवणं आणि या संस्थेच्या माध्यमातून शाळांचं सगळं संचलन करणं ही काही आता आत्ताच्या काळातली सोपी गोष्ट राहिलेली नाही आहे. एक काळ असा होता की त्या काळामध्ये व्यवस्थापनाचे खर्च मर्यादित होते, परंतु आता या सगळ्याच गोष्टी दिवसेंदिवस बदलत चाललेल्या आहेत. शासनाच्या माध्यमातून आवश्यक तेवढी मदत सुद्धा अनेक वेळा आपल्याला मिळत नाही आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी पुढे घेऊन जाताना अनेक समस्या समोर येत असतात. आणि तरी सुद्धा या सिंधुदुर्गातल्या या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये या ग्रामीण भागामध्ये वर्षानुवर्ष, जवळपास मागची 35 वर्ष प्रतिकूल परिस्थितीमध्ये या संस्थेचं कार्य पुढे चाललेलं आहे. समाजामध्ये काम करणाऱ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याचे एक कर्तव्य आहे की आम्ही अशा संस्थांना सातत्याने पाठबळ दिलं पाहिजे. कारण जो काळ असा होता की ज्या काळामध्ये या सिंधुदुर्गामध्ये बाहेरच्या कुठल्याही संस्था किंवा बाहेरच्या कुठल्याही यंत्रणा शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी पुढे येत नव्हत्या आणि त्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये अशा संस्थांच्या माध्यमातून जसं आबासाहेब तोरसकर यांनी हे वटवृक्ष मोठं केलं आणि ते काम आज ही मंडळी सगळी पुढे घेऊन जात आहेत. परंतु आज ही स्पर्धा शिक्षण क्षेत्रात सुद्धा वाढलेली आहे. आपण आता बघतोय मागच्या 5-10 वर्षामध्ये अनेक भागामध्ये सिंधुदुर्गाच्या की आपल्या जिल्ह्याच्या बाहेरून अनेक मंडळी येत आहेत. मग ते मुंबई असेल, पुणा असेल, दिल्ली असतील, अनेक ठिकाणाहून काही मंडळी येत आहेत. वेगवेगळ्या शिक्षण संस्था, कंपन्या त्या ठिकाणी संचलितरित्या काम करतायत आणि त्यांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या शाळा यापुढच्या काळामध्ये आपल्याला चालवताना दिसतील. परंतु ज्या पूर्वजांनी आपल्या मेहनत घेऊन या ग्रामीण भागातल्या या सह्याद्रीच्या पट्ट्यातल्या अनेक ज्येष्ठ मंडळींनी पुढाकार घेऊन या शिक्षण संस्था उभ्या केल्या आहेत, त्या खरं म्हणजे आपल्याला एकत्रितरित्या या पुढच्या काळामध्ये पुढे घेऊन गेल्या पाहिजेत. शिक्षण संस्था म्हटल्यानंतर वादविवाद ही आपल्या सिंधुदुर्गाची एक संस्कृतीच वर्षानुवर्ष राहिली आहे, परंतु ही पद्धत यापुढच्या काळामध्ये आपल्याला बदलावी लागेल, कारण ती काळाची गरज आहे.
आपल्यातल्या भांडणाला किंवा आपल्यातल्या वादविवादाकडे बघायला कोणाला आता वेळ राहिलेला नाही, कारण स्पर्धा या प्रत्येक क्षेत्रामध्ये वाढली आहे, तशी ती शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा वाढली आहे. आपण जितके काळ झगडत या ठिकाणी राहू आणि आपली प्रगती थांबवू तितक्या काळामध्ये दुसरा कोणीतरी येऊन पुढे गेलेला आपल्याला दिसेल. आणि म्हणून जर आपल्याला आपलं अस्तित्व ठेवायचं असेल तर आपल्याला आपापसातले सगळे मतभेद विसरून यापुढच्या काळामध्ये एकत्र आलं पाहिजे. आणि हे आपल्यासाठी नाही तर पूर्वीच्या ज्या मंडळींनी आपल्या रक्ताचं पाणी केलं आहे, ज्यांनी मेहनत करून हे सगळं वृक्ष उभं केलं आहे, त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम आपण प्रामाणिकपणे केलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की आपण यापुढच्या काळामध्ये हे चांगलं काम करू. आमच्यासारखी सगळीच मंडळी निश्चितपणे या सगळ्या कार्यामध्ये तुमच्या सोबत राहतील, तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतील. कारण आपल्या जिल्ह्याची ही संस्कृती, आपल्या जिल्ह्याचा इतिहास जर आपल्याला टिकवायचा असेल तर या अशा प्रकारच्या सगळ्याच संस्थांना आपल्याला पाठबळ यापुढच्या काळामध्ये द्यावं लागेल. आणि तीच भूमिका घेऊन आज आम्ही जिल्ह्यामध्ये काम करतोय. आणि म्हणून या निमित्ताने या संस्थेच्या सगळ्याच कामकाजाला मी मनापासून शुभेच्छा देतो. तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी अडचण असेल त्या त्या ठिकाणी मनिष दळवी एक सहकारी म्हणून निश्चितपणे तुमच्या सोबत असेल, एवढं या निमित्ताने सांगतो. माझ्या या सगळ्याच बालमित्रांना उद्या या 2 दिवस चालणाऱ्या क्रीडा स्पर्धांसाठी मनापासून शुभेच्छा देतो. आपले उत्कृष्ट असे क्रीडा गुण, कलागुण आपण या सगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवावेत. जशी स्पर्धा आज आपण पुढच्या 2 दिवसामध्ये स्पर्धेमध्ये भाग घेताय, आयुष्याच्या प्रत्येक क्षणामध्ये आपल्याला प्रत्येक पावलामध्ये एक स्पर्धा या ठिकाणी करावी लागते. आज आपलं शालेय जीवन आहे, परंतु ज्या दिवशी तुम्ही शालेय जीवनातून बाहेर याल त्या दिवशी खऱ्या अर्थाने स्पर्धा सुरू होते आणि त्याची पूर्वतयारी ही खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या स्पर्धांच्या माध्यमातून होते. आणि म्हणून या 2 दिवस चालणाऱ्या स्पर्धेमध्ये आपण सगळ्यांनी खूप मनापासून भाग घ्या. तुम्हाला यशस्वी होण्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. ज्यांना चांगलं यश मिळेल त्यांनी त्या पुढच्या काळामध्ये सुद्धा अधिक प्रगती करण्यासाठी प्रयत्न करावा. ज्यांच्या काही चुका होतील त्या चुका सुद्धा त्यांनी पुढच्या काळामध्ये सुधारण्यासाठी प्रयत्न करावा. आणि म्हणून यासाठी मी शिक्षक वृंदांना आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.